मराठा आरक्षण मुद्दा मनोज जरांगे पाटलांच्या अमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे सरकार अजूनही बाबतीत गांभीर्याने घेत नाही मागील दहा महिन्यात पाचव्यांद उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे है। यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात पालकमंत्री येतात है। उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एक ही शासकीय कार्यालय हे मराठा समाजभवन जेवढे जेवढे ऐकले शासकीय कार्यालयात सगळे लोक आमच्या मुक्कामाला येतील मग सरकारला खूप अवघड जाईल आमची विनंती आहे सरकारला त्या माणसाचा तीळपीड रोज दिवस चाललेला आहे त्याचं रक्त रोज असतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसाल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला येथे येतील शंभूराजी देसाई सध्याला शिष्टही करतात असं करत आहे त्याचबरोबर बाकीचे आमदार आहेत खासदार आहेत त्यांच्या ठिकाणी पाठवून भेटीसाठी जात आहेत नेमकं काय सांगतो आज सव्वा दिवस आहे सहा दिवस झालं आपल्या जिल्ह्यातले एक आमदार तिथे प्रयत्न करत आहेत आलाय का फळ आहे का सकारात्मक काय प्रतिसाद सरकारचा कोण कुठं चाललाय कोण कुठं चाललंय बघताय सगळे हे सरकारचं वागणं मराठा समाजावर ज्या समाजाची महाराष्ट्रातली संख्या बत्तीस टक्के त्या समाजाबरोबर सरकारचं हे वागणं बरोबर नाहीये तुम्ही जर अशी सपातकाची भावाची वागणूक देणार असाल तर मग तुमचा विधानसभेला मी नक्कीच चांगला विचार करण्यात येईल उद्यापासून जोपर्यंत मराठा आरक्षणावर तोडगा निघणार नाही सर्व पक्षीय आमदार खासदार आणि पालकमंत्र्यांना या जिल्ह्यात आम्ही फिरू देणार नाही सार्वजनिक कार्यक्रम घेऊ देणार नाही ओबीसी नेते लक्ष्मण हाके आंतरवल्ली सराटीकडे जात आहेत आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी ते आंतरवल्ली सराटीमध्ये उपोषण करणार आहेत अजून त्यांनी भूमिका घेतलेली आहे मराठा समाजाची काय भूमिका इथल्या जिल्ह्यात त्यांना प्रसिद्धी मिळत नाही आमच्या आंदोलनाला डिस्टर्ब करण्याचा त्यांचा एक प्रयत्न आहे त्यांना शुभेच्छा